कागलच्या राधाकृष्ण मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी काल मध्यरात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळ्यात सहभागी होऊन त्यामध्ये ते तल्लीन झाले. तर भाविकांच्या सोबत श्रीकृष्णांचा पाळणाही त्यांनी मांडला. यावेळी केडीसीसी बँकेचे संचालक भैया माने, कागलचे माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, शामराव पाटील, विवेक लोटे, सौरभ पाटील आणि नागरिक उपस्थित होते. Live Marathi, Kagal.